अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. असेच स्वामींचे संदेश पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे, स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे, हा संदेश पूर्ण ऐक, भाग्यवंत ठरशील. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत, जन्मापासून ते मृत्यूपर्यंत माणूस जगण्यासाठी प्रत्येकाबरोबर शर्यतीत धावत असतो आणि तेथे जो थांबला तो संपतो. परंतु आज आयुष्यात प्रथमच अशी शर्यत होत आहे, तिथे जो थांबेल तोच जिंकेल. त्यामुळे माझ्या बाळा, बस कर आता, येथेच थांब. दुसऱ्यांसोबत तुझी तुलना करणे थांबव. दुसऱ्याची प्रगती पाहून तू त्याची तुलना करणे थांबव. इतरांवर ईर्ष्या करणे थांबव. तो करत आहे म्हणून तुला केले पाहिजे असे हे वागणे माझ्या भक्तांना शोभत नाही. आता तुझे मन शांत करण्याची वेळ आली आहे. तुझ्या मनाला शांत कर. तुला जे पाहिजे आहे, तुझी जी इच्छा आहे ती मी लवकरच पूर्ण करणार आहे. तू तुझ्या धावत्या मनाला शांत कर. स्वामी म्हणतात, हरकत नाही. तुझी कितीही वाईट वेळ असू दे, तू कितीही वाईट परिस्थितीत असू दे, तुला कितीही अडकलेले वाटू दे, पण माझ्यावरती विश्वास ठेव. मी सर्व काही ठीक करणार आहे. तुम्ही किती रडला आहात ते मला माहीत आहे. तुझ्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या आहेत. तू आता काळजी करणे थांबव, शर्यत करणे थांबव. तुझे येणारे दिवस चांगल्या गोष्टींनी आणि नवीन संधीने भरलेले असतील. तुझे हृदय उघड आणि माझ्याकडे तुझ्यासाठी असलेल्या अद्भुत भेटवस्तू स्वीकार. हा तुम्हाला देवाकडून आलेला संदेश आहे. मी सदैव तुमच्या सोबत आहे हे लक्षात ठेवा. मी तुमचे मार्गदर्शन करतो, सुख देतो आणि तुमचे रक्षण करतो. काहीही झाले तरी तू माझ्यासाठी माझा प्रिय बाळ राहणार आहेस, मौल्यवान राहशील आणि मला तू खूप प्रिय आहेस. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि मला स्वामींवर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा.
जर तुम्ही फक्त माझ्याशी सहमत असाल, माझ्या प्रियजनांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात अविश्वसनीय गोष्टी घडताना पाहू शकता. तुमच्यावर आनंद, प्रेम आणि समृद्धीचा पूर येणार आहे. परमात्म्यापासून निर्माण झालेल्या प्रथम दर शक्ती आणि प्रेमाचा वापर केल्याने तुम्हाला चमत्कार, फायदे आणि यश मिळू शकतात. लक्षात ठेवा की देव तुमच्यासाठी एक मित्र, एक तुमचा संकट दूर करणारा आहे आणि तज्ज्ञ म्हणून आहे. आता लवकरच तुम्ही एका नवीन आयुष्याच्या हंगामात प्रवेश करणार आहात, ज्यामध्ये सर्व काही तुमच्या भल्यासाठी एकत्र काम करेल. हा आठवडा संपण्याआधी मी तुम्हाला भरपूर उत्तम आरोग्य, आनंद आणि आनंदाने भरलेले आयुष्य देईन. परंतु माझे आशीर्वाद घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावे. या रात्रीच्या आधी तुम्हाला आशीर्वाद, प्रेम, पैशाचं अखंड ओघ अपेक्षित आहे. विश्वासाने आणि कृतज्ञतेने ते स्वीकारण्यासाठी स्वतःला तयार करा. देव वचन देतो की या आठवड्याच्या समाप्तीपूर्वी तुमच्याकडे एक खूप सुंदर चमत्कार असेल, जो तुम्हाला तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. तुम्ही त्या चमत्कारासाठी नक्कीच माझे धन्यवाद मानाल. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यामध्ये मार्ग बंद करण्यासाठी तुमच्याकडे अनेक कारणे आहेत, परंतु मार्ग उघडण्याची फार कमी कारणे आहेत. म्हणून त्या कारणांकडे दुर्लक्ष करू नये, कारण मोठ्या चुकांमुळे तुम्हाला पाप मिळते. माझ्या मुला, तुला माझ्यावर विश्वास नाही का? तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास असताना तुला कशाची भीती वाटते? कशाला भीतीने आयुष्य जगतो आहेस? भीती हा माणसाचा शत्रू आहे, जो त्याला कायम पोकळ बनवतो. अशी व्यक्ती आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकत नाही आणि हे त्या व्यक्तीच्या आत वाढलेल्या भीतीमुळे घडते. घाबरू नका, पुढे जा, यश तुमच्या हाती येईल. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आरोग्य देईन. तुम्हाला फक्त तुमच्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची गरज आहे आणि मी तुमची साथ कधीही सोडणार नाही, यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दरवाजे उघडले जातील. माझ्या मुला, तुझ्या नशिबाला शिव्या देऊ नकोस. तुझे नशीब खूप उज्ज्वल आहे. जो कोणी या जगात येतो तो त्याचे नशीब घेऊन येतो. तुम्ही तुमचे नशीब कसे बनवायचे हे सर्वस्व तुमच्यावर अवलंबून आहे.
तूच तुझ्या नशिबाचा निर्माता आहेस. तुझ्यावर आणि माझ्यावर विश्वास असायला हवा. तुमचा विश्वास असायला हवा की तुम्ही तुमचे आयुष्य स्वतःच बदलू शकता. तुमचे वाईट नशीब सुदैवात बदलण्याची शक्ती ही फक्त आणि फक्त तुमच्या अंतरात्म्यामध्ये आहे. माझ्या मुला, संपत्तीपेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, कारण तुला संपत्तीचे रक्षण हे करावे लागेल, परंतु ज्ञान तुझे रक्षण करत राहील. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. अरे माझ्या बाळा, अवघ्या जगाची शक्ती आपल्याकडे आहे आणि आपण मात्र डोळ्यावर हात ठेवून बसतो आणि म्हणतो की आयुष्यात काळोख आहे. स्वतःला दुर्बल समजू नकोस. समजणार तर तसेच राहणार. स्वतःला समर्थशाली समज. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळाट मात्र कोणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरिता इतरांना दुःख देऊ नका. माझ्या बाळा, हेही दिवस सरतील तुझे. विश्वास ठेव माझ्यावर. तू एकटा नाहीस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. जा, तुझे अपराध माफ केले. यापुढे सावधगिरीने वाग. भिवू नकोस, पुढे जात जा. संकटे दूर होतील. प्रत्यक्ष काळ जरी येथे उभा राहिला तरी तुझ्यासाठी आम्ही त्या काळाचा प्रतिकार करू. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालव, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे. आता निर्धास्त रहा. हम गया नहीं, हम जिंदा है.